नमस्कार मित्रांनो, आज 11 जूनचा दिवस संगमनेरमध्ये पावसाने गाजवला. सोसाट्याच्या वाऱ्यासह तुफानी पावसाने संगमनेरच्या सर्व प्रमुख रस्त्यांवर नद्या वाहताना जणू काही अवतरल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं, वाहतूक विस्कळीत झाली आणि एकंदरीतच जनजीवन मोठ्या प्रमाणात प्रभावित झालं. आज दुपारी 3:45च्या सुमाराला सुरू झालेल्या या पावसाने काही मिनिटातच संगमनेरला जलमय करून टाकलं. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली, काही ठिकाणी मोठ्या झाडांच्या फांद्या तुटून पडल्या आणि त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली. अनेक ठिकाणी लांबवर वाहतुकीच्या कोंडीची समस्या उद्भवली आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा सर्वत्र पाहायला मिळाल्या. या पावसानं संगमनेरकरांची मोठ्या प्रमाणात त्रेधा तिरपीट उडवून टाकली. संगमनेरमधल्या सर्व रस्त्यांचं पितळ या निमित्ताने उघडं पडलं. अनेक ठिकाणी तर तलाव साचल्याचं दृश्य या निमित्तानं बघायला मिळालं. 5 दिवसांपूर्वी अशाच पावसानं संगमनेरकरांचे हाल केले होते. आजही 3:45 वाजता आलेल्या या पावसानं काही समजण्याच्या आतच संपूर्ण संगमनेरचे रस्ते, मैदाने जलमय करून टाकले. ही दृश्य आपल्याला या पावसाच्या गांभीर्याची कल्पना देण्यास पुरेशी आहेत. जाणता राजा मैदानाच्या जवळचा हा परिसर संपूर्ण जलमय झालेला आहे. लाखो लिटर पाणी त्या ठिकाणी तुंबलेलं दिसत आहे. संगमनेरमधील आपत्ती व्यवस्थापनाचे संबंधित अधिकारी अद्याप तरी जागे झाले आहेत की नाही असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या नुसतं कागदोपत्री बैठका घेऊन उपयोग नाही, तर प्रत्यक्ष रस्त्यावर काम करताना आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी दिसायला हवेत अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. आज अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले, झाडांच्या मोठमोठ्या फांद्या तुटून पडल्या, अनेक ठिकाणी वायर्स तुटून रस्त्यावर पडल्या. मात्र अशा धोकादायक परिस्थितीतही वीज वितरण कंपनीचे जबाबदार अधिकारी, कर्मचारी कुठेही तातडीने सेवा देताना अथवा बचाव कार्य करताना दिसून आले नाहीत. याबद्दल नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या दृश्यांवरून आपल्याला कल्पना येईल की 11 जूनचा आजचा हा पाऊस किती भयंकर पाऊस होता.
जिकडे पाहावे तिकडे पाणी तुंबलेले, मोठमोठे तळे, अनेक संस्थांच्या कुंपणाच्या भिंतींच्या आतमध्ये जणू काही जलतरण तलावच तयार झालेले होते. पाण्याचा निचरा होऊन जाण्याची व्यवस्था संगमनेरमध्ये अनेक वर्षांपासून कमकुवतच असल्याचं पुन्हा एकदा आजच्या या पावसानं सिद्ध केलं. संगमनेर पंचक्रोशी परिसरातील शेत शिवार देखील आजच्या या पावसानं तुडुंब भरून गेली. संगमनेर शहरातील प्रमुख रस्ता मानल्या जाणाऱ्या नवीन नगर रस्त्यावरील पाण्याचे हे लोंढे आपण पाहू शकता. अनेक बेसमेंटच्या दुकानांमध्ये हे पाणी शिरले. स्टेट बँकेजवळचा हा परिसर, नवीन नगर रस्ता जलमय जलमय आणि फक्त जलमय झालेला होता. संगमनेरमध्ये आज ज्या गटारी उपलब्ध आहेत त्या गटारी नेहमीच कूचकामी ठरतात असं मागील अनेक पावसाळ्यांमध्ये सिद्ध झालेलं आहे. मात्र कोणत्याही प्रकारे अद्याप त्या गटारांच्या रुंदीकरणाचा प्रयत्न करण्यात आलेला नाही. दुसरी अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे वाढती अतिक्रमणे ही देखील या पाठीमागे एक गंभीर समस्या असल्याचं जाणकार नागरिकांचं मत आहे. अतिक्रमणांमुळे गटारे, छोट्या नद्या, नाटकी नाला, मानुटी नाला यांचा संकोच होत आहे. त्याचप्रमाणे नवीन नगर रस्त्यावरील लेंडी नाल्याचाही संकोच होतोय. उपनगरामधील देखील पावसाने झोडपलेल्या या उपनगरांचं दृश्य आपण बघतोय. नवीन नगर रस्त्यावर छोट्या आकाराच्या गटारीमधून पाणी उसळी घेऊन ढापे तोडून बाहेर येत होतं. हे दृश्य आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यामुळे इथल्या व्यावसायिकांच्या समोर प्रचंड मोठं संकट निर्माण झालं. प्रेमाचा चहा आणि प्रेमाची मिसळ या सुप्रसिद्ध दुकानांच्या समोरच पाण्यानं गटारीचे ढापे तोडून उसळी घेतली आणि सर्वांना धक्का दिला. लाखो लिटर पाण्यानं संपूर्ण नवीन नगर रस्त्याला नदीचं स्वरूप आलं होतं.
अर्थात ही गोष्ट प्रत्येक पावसाळ्याचीच असून त्याच्यावर अद्यापही कोणताही हमखास उपाय प्रशासनाला सापडलेला नाही. या बाबतीत संगमनेरची नगरपालिका संपूर्णपणे अपयशी ठरल्याचं चित्र या पावसाळ्यातल्या चित्रीकरणाने पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. मोठा पाऊस झाला त्यामुळे असे हाल झाले की 2-4 दिवस त्या विषयाची चर्चा होते आणि पुन्हा पहिले पाडे 55 अशा प्रकारचा हा नित्यनेमाचा कार्यक्रम होऊन बसलेला आहे. आजच्या पावसाची भयानक परिणामकारकता या व्हिडिओमधून आपण पाहू शकतो. प्रचंड वेगानं वाढलेली उपनगरे, त्यामधील ड्रेनेज सिस्टीमचा अभाव अथवा व्यवस्थित नियोजन नसणे या प्रकाराचा तडाखा शहरातील आणि उपनगरातील अशा सर्वच नागरिकांना भोगावा लागतोय. संगमनेर खुर्दमधील रोपवाटिकेत देखील पावसानं कहर केला. मात्र इथे मोकळा परिसर असल्यामुळे पाणी तुंबून पडण्याची समस्या उद्भवली नाही, हे त्या परिसराचे नशीब. प्रचंड वाढलेला गारवा लक्षात घेता संगमनेरकरांनाही पावसाची प्रतीक्षा होतीच, मात्र हा पाऊस इतका भयंकर असेल याची कल्पना नव्हती. राज्यात सर्वत्रच वेगवेगळ्या प्रकारचे अलर्ट्स हवामान खात्याच्या वतीने दिले जात आहेत. त्या पार्श्वभूमीवर आजचा पाऊस संगमनेरमध्ये जोरात असेल असे काहींना वाटले होते आणि त्याप्रमाणेच आजचा हा पाऊस शब्दशः मुसळधार बरसला. मोठ्या मोठ्या वाहनांनाही रस्त्यातून वाट काढणे जिकिरीचे होऊन बसले होते. अनेक वाहने रस्त्यात बंद पडली होती. स्टेट बँक, हॉटेल करम या जवळच्या परिसराने तर मागच्या अनेक वर्षांचा उच्चांक मोडला. अनेक शेतशिवारांमध्ये पाण्याचे तलाव साचले. थोड्याच अवधीत मात्र प्रचंड वेगानं बरसलेल्या या वरुण राजाने तालुक्याच्या बऱ्याच मोठ्या भागामध्ये आज अक्षरशः तांडव केले.
अजून पावसाचे 2.5-3 महिने जायचे आहेत, त्यामुळे आपत्ती व्यवस्थापन तसेच सांडपाण्याचा आणि पावसाच्या पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था संबंधित विभागांनी तातडीने करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. कारण असेच होत राहिल्यास अजून भविष्यात मोठा पाऊस झाल्यास पाणी जागोजागी तुंबून संगमनेरमध्ये अत्यंत गंभीर समस्या उद्भवू शकते असे अनुभवी ज्येष्ठ नागरिकांचे मत आहे. प्रचंड वेगाने वाढती लोकसंख्या, तेवढ्याच मोठ्या संख्येने होत असलेली बांधकामे आणि पार्किंगचा अभाव, सांडपाण्यासाठी पुरेशी जागा सोडण्याचा अभाव याचे दुष्परिणाम संगमनेरला भोगावे लागत आहेत. भयानक पाऊस आणि जागोजागी तुंबलेले पाणी यामुळे पावसाचा आनंद घेणे तर दूरच, मात्र आज या भयानक पावसाने आणि तुंबलेल्या पाण्याने निर्माण केलेल्या समस्यांमुळे संगमनेरकरांची छाती भीतीने दडपली. पावसाच्या पाण्याचे व्यवस्थापन या विषयावर संगमनेरमधल्या सर्वच राजपत्रित आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची तातडीने बैठक घ्यावी आणि केवळ कागदोपत्री निर्णय न राहता रस्त्यावर उतरून अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पथकाने संगमनेरकरांना आश्वस्त करावे अशी मागणी पुढे आली आहे. येरे येरे पावसा तुला देतो पैसा असे म्हणण्याचे दिवस केव्हाच मागे पडले असून येरे येरे पावसा तुझ्या पाण्याला मार्ग दाखवतो ऐसा असे ब्रीदवाक्य अंगीकारून पावसाच्या पाण्याला वाट मोकळी करून दिली पाहिजे, तरच भविष्यात गंभीर समस्या उद्भवणार नाहीत. या पावसाळ्यात पहिल्यांदा संगमनेर शहरामध्ये अनेक झाडे कोसळली आणि त्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही हे संगमनेरकरांचे नशीब. अधिकारी वर्गाने केवळ आपल्या दालनामध्ये बसून मोबाईलवर पावसाच्या पाण्याचे व्हिडिओ न बघता रस्त्यावर उतरून काम करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन अनेक नागरिकांनी केलं आहे. नागरिकातून मोठ्या प्रमाणात संतापाची भावनाही व्यक्त होत आहे.